तालुका भेटी चालल्या आहेत अजून या बाबतीमध्ये सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेब हा योग्य तो निर्णय घेतील प्रत्येकाच वेगवेगळ्या नगरपालिकेच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या भावना आहेत त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेब निर्णय घेतला संपूर्ण रक्कम ही माझ्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला दिली जाईल काही नगरपालिका नगर एकत्र येतील त्याच्याबद्दलची काय चर्चा आहे का किंवा एकत्र आले तर काय पाहिजे आपल्याला माहिती आहे की नगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मत काय हे जाणण्यासाठी आज स्वतः दादा पवार साहेब आणि आदरणीय वळसे पाटील साहेब आमचे ज्येष्ठ नेते वळसे पाटील साहेब असतील त्या सर्व मंडळींनी जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं मत हे ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांच्या भावना काय आहेत त्या निवडणुकीसाठी आपण कसं पुढं गेलं पाहिजे आणि कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या जागा आहेत सीट स्थापन होऊन त्याला त्या कशा वाढतील यासाठी त्या सर्व कार्यकर्त्यांनी काय सूचना केलेल्या आहेत त्या सूचनेचा नोंद घेऊन निश्चित प्रकारे आमचे नेते अजितदा साहेब हा प्रत्येक नगरपालिकेच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील काय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहे कुठल्याही काय नाही आम्ही तिथं प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितले ज्या त्या त्या तालुक्यातले जे जे प्रमुख नगर महान नगरपालिकेच्या ते जे जे प्रमुख आहेत ते जे काय सूचना करतील त्याप्रमाणे निश्चित प्रकारे निर्णय हा होणार आहे असा कुठलाही विषय कुठं आज झालेला नाही फक्त इच्छुक जे इच्छुक आहेत ते इच्छुक सगळेजवळ येऊन दादांना भेटतायत आणि आपल्या भावना व्यक्त करतायत त्या बाबतीमध्ये कुठ आज तरी अजून निर्णय झालेला ना नाही जो काही निर्णय शेवटी स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतात स्थानिक पातळीवरती जे राष्ट्रवादी पक्षाच्या जागा कशा जास्त निवडून येतील त्यासाठी कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे किंवा कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा आहे तो पाहून निश्चित प्रकारे खाली निर्णय दोन्ही एकत्र राष्ट्रवादीला म्हटलं आज, आज या बाबतीमध्ये अजूनही तिथं सगळे अजून अजून प्रत्येक तालुका वाईज ह्या गाठीभेटी चालल्या आहेत अजून या बाबतीमध्ये सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदा पवार साहेब हा योग्य तो निर्णय घेतले म्हणजे अजून आता मुलाखती चालू आहेत आता मुलाखती अजून चालू आहेत प्रत्येक तालुक्यास भेटतायत अजून हे करतायत त्यामुळे आता शेवटी त्या कार्यकर्त्यांचं भावना कार्यकर्त्यांचं मत काय मी एकट्याने म्हणण्यापेक्षा किंवा कुणी एका नगरपालिकेने म्हणण्यापेक्षा संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या भावना आहेत त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये आमचे नेते अजित पवार साहेब निर्णय घेतले आहेत ना काही कार्यकर्त्यांच्या भावना आहेत नाही तसं नाहीत भावना आहेत शंभर टक्के आहेत काही ठिकाणचे काही ठिकाणचे भारतीय जनता पार्टी बरोबर एकत्र कमन आहेत काही ठिकाणचे शिवसेनेबरोबर एकत्र लढवा पण काही ठिकाणच्या भावना आहेत त्यामुळे प्रत्येकाच्या भावना आहेत या बाबतीमध्ये निर्णय अजितदादा साहेब पवार साहेबांनी सुनील तटकरे साहेबांनी आणि प्रफुल्लभाई पटेल साहेब घेतील दोन्ही पॉवर एकत्र आलेले आहेत तसं या पुण्यात जिल्ह्यामध्ये किंवा जेजुरीमध्ये कार्यकर्त्यांच्या भावना कार्यकर्त्यांचं मत ऐकलं घेतलं जाते आणि त्या सगळ्या भावनेचा आदर करून शेवटी आम्ही सगळेजण महायुती म्हणून आज सगळे बरोबर आहोत परंतु शेवटी कार्यकर्त्याचा आणि त्या त्या परिसराचा त्या त्या गावा नगरपालिकेच्या हद्दीतला सगळ्या प्राप्त परिस्थिती विचार करून जास्त राष्ट्रवादीची कशी शिट निवडून येतील यासाठी योग्य तो निर्णय सुटी कार्यकर्त्याची भावना ऐकल्यानंतर दादा तटकरे साहेब आणि प्रफुलबाई घेतील आम्हा तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री म्हणताय की जिथे युती होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढती करू आल एकमेकांच्या विरोधात टीका करणार नाही मात्र महायुती म्हणजे तुम्ही असं म्हणताय की कार्यकर्त्याच्या भावना आहेत महायुती म्हणलं महाय। मी काही ठिकाणी भाजप सुद्धा एकत्र युती करावी काही ठिकाणी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटावर सुद्धा एकत्र भाव ही करावी शेवटी कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या त्या भावना आहेत त्या भावना जरी सगळ्यांच्या जरी गेल्या तर शेवटी निर्णय हा अजितदादा पवार साहेब तटकरे साहेब आणि प्रफुलबाई घेतील अजून आता मुलाखती चाललेल्या आहेत अजून मुलाखती हा सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेब साहेब प्रफुलबाई निर्णय घेतील युवा प्रकरणात या म्हणतायत की अजितदादांचा राजीनामा आहेत त्या की चौकशी कशी होणार अजितदादा अजित पवार असतील या बाबतीमध्ये मी तुम्हाला आजही प्रामाणिकपणे सांगतो या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी खुलासा केलेला आहे त्या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेबांनी त्या गोष्टीवरती खुलासा केल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी परत इतर बाबतीत भाष्य करणं ऐका ना भाष्य करणं बरोबर नाही कुठलाही आरोप असू द्या शेवटी पुढचा माणूस आरोप करत असतो तर या बाबतीमध्ये स्वतः अजितदादा पवार साहेबांनी खुलासा केलेला आहे त्यामुळे खुलासा केल्यानंतर तो खुलासा परत माझ्यासारख्या खुलासा करणं बरोबर नाही प्रश्न आहे शंभर टक्के शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या साधारणतः वीस हजार कोटी पर्यंत शेतकरी शासनाचे जी आर निघालेले ते आजही जी आर निघतायत मी तुम्हाला एवढंच सांगतो की आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात इव्हन रब्बीचे पण दहा हजार रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केले होते तेही आता मदत सुरू होते जी आर निघायला सुरुवात झालेली आहे त्यामुळे <णिया> ज्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब या सर्वांनी जे शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती स्वतःही तिघे पण स्वतः शेतकऱ्यांच्या दारा शेतकरी अडचणीच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये प्रत्येक गावाला प्रत्येक शेतकऱ्यांना भेट दिली होती आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं जे आश्वासन दिलं होतं जे सरकारने पॅकेज जाहीर केलेले शेतकऱ्यांना मदतीचं मदत मानण्यापेक्षा सहकार्य करण्याचं त्या बाबतीमध्ये सरकार कसोब हे करणार नाही शेतकऱ्यांना संपूर्ण रक्कम संपूर्ण मदत ही दिली जाईल आतापर्यंत वीस हजार कोटी पर्यंत जी आर निघाले आहेत केंद्राचं पॅकेज येणार होत त्याचा अभ्यास पूर्ण झालाय का केंद्राची मदत कधी भेटणार केंद्राची मदत शेवटी केंद्र राज्य ही जर असलं शेवटी आपण तुम्हाला माहिती आहे की एनडीआरएफच्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला ती केंद्राच मदत करत पण आधीची मदत त्यांची टीम आली होती त्यांची टीम आपल्याला माहिती की ती स्वतः त्यांचे जे आले अधिकारी आले होते ते सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये काही ठिकाणी त्यांना फक्त ठराविक ठिकाणी आपले हे करावं लागतं त्याप्रमाणे ते त्यांनी आपल्याकडे दौरा केलेला आहे आणि आपलं नुकसान आपल्याला शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी त्या सगळ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि तो त्यांनी त्यांचा जो रिपोर्ट आहे तो केंद्राकडे त्यांनी सबमिट केलेला आहे केंद्राकडून आपल्याला भरीव अशी मदत मिळेल मी तुम्हाला ते सांगितलं एकोणीस हजार आठ नऊशे ऐंशी म्हणजे जवळजवळ वीस हजार कोटी रुपये आतापर्यंत शासनाने जे आर निघालेले आहेत आणि राहिलेले सुद्धा रक्कम येणाऱ्या आता कोणाची काय अडचण आहे कोणाचं कागदपत्र कोणाचं पंचनामा करायला थोडा उशीर झालेला आहे उशीर झाल्यानंतर काय द्यायला उशीर झाले त्यामुळे जी सरकारने रक्कम जाहीर केलेली ती संपूर्ण रक्कम की माझ्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला दिली जाईल गृहमंत्री म्हणाले होते नगरमध्ये लवकरात लवकर केंद्राचं पॅकेज शेतकऱ्यांना मिळेल तुम्ही रिपोर्ट पाठवा एनडीआरएफ केंद्र आहे का एनडीआरएफची जी मदत असते त्यामध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा असतो त्यात अधिकची मदत अधिकची मदत अमित शाह साहेबांनी जे आपल्याला आपल्याला जे सांगितलेलंय आपण वचन म्हणा वचन दिलेले आहे ते त्यामध्ये निश्चित प्रकारे आधीची मदत अजूनही वाढून आपल्या शेतकऱ्याला आणि तरी केंद्राची मदती आपल्याला जर मिळालेलीच आहे आणि अजूनही जास्त मिळाल्यानंतर ती शेतकरी बांधवांना दिली जाईल